नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. नगरपालिकाचं जे आरक्षण आहे त्याची सोडत देखील झालेली आहे आणि अनेक उमेदवार या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आज आपल्यासोबत या ठिकाणी ज्यांची या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीसाठी ज्यांचं नाव अगदी चर्चेत येत आहे असे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. अ दत्ता लोखंडे आपल्यासोबत आहेत. तर तुमचं नाव सध्या नगरपालिका निवडणुकीसाठी चर्चेत आहे, तुमचं नाव पुढे येत आहे.
हो, मी चर्चेत आहे आणि मी उमेदवारी आमच्या पक्षश्रेष्ठीशी मागणार बी आहे. भारतीय जनता पार्टीचं पंधरा वर्ष झालं आम्ही काम करतात या प्रभागामध्ये आणि दहा टक्के राजकारण आणि नव्वद टक्के समाजकारण आम्ही या हेतूनं पूर्ण काम वार्डामध्ये करतात. तीनशे पासष्ट दिवस आम्ही अहोरात्र काम करण्याचा प्रयत्न करतात.
बरं, आतापर्यंत कोणत्या कोणत्या सामाजिक काम केलेलं आहे की जेणेकरून त्याचा समाजाला असेल, वार्डाला असेल फायदा झालेला आहे?
दवाखान्याची अडचण असेल, रात्री कोणच्या अपरात्री कोणाला अडचण आली तर आम्ही चोवीस तास कधी बी फोन आला तर आम्ही त्यांच्या अहोरात्र कामासाठी आम्ही जातो.
अ, मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात आतापर्यंत आपण काम केलेलं आहे, तर त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं सामाजिक सलोखा, सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण केलेलं आहे?
हो. आपण ताईच्या माध्यमातून प्रभागामध्ये बरेच कार्यक्रम केलेले आहेत. शालेय साहित्य वाटप केलेलं आहे आपण. ज्यांना अडचण आहे, कोणाच्या घरी एक्सपायर झाले त्यांना मदत केलेली ताईच्या ह्याच्यातून आपण.
निवडणूक का लढवायची आपल्याला?
निवडणूक जनतेच्या सेवेसाठी. आत्तापर्यंत विकास वार्डामध्ये काहीच केलेला नाही आहे. विकासाच्या नावाखाली लोकांनी पैसे खाल्लेले आहेत नगरसेवकांनी इथल्या पहिल्या, आणि असं प्रभाग करून दाखवायचा की आत्तापर्यंत कुणीच केलं नाही प्रभागाचा विकास एवढा करून दाखवायचा.
तर सध्या या ठिकाणी आपल्या अ, प्रभागामध्ये काय समस्या आहेत?
मूलभूत स समस्या नाली, रस्ते. तर अंडरग्राऊंड नाल्याचं काम केलं अर्धवट केलं, नळाची पाईपलाईन केली अर्धवट काम, कोणत्याच प्रभागामध्ये पूर्ण काम केलेलं नाही आतापर्यंत. अजून अर्ध्या भागामध्ये नळाची पाईपलाईन टाकली पण पाणीच नाही आहे आणि घाणीचं श्राम साम्राज्य आहे सगळीकडं.
हे जे काही प्रश्न आहेत तर ते सोडवण्यासाठी आपली काय भूमिका असेल?
एक महिन्याच्या आत आम्ही ते प्रश्न मार्गीच लावणार, म्हणजे कायमचे बंद करून टाकणार ते. निवड
कसे बंद करणार?
निवडणुकीला उभा टाकून मतदार आता पुढला उमेदवार कितीही असला मोठा तर आमचं मित्रपरिवाराचं नेटवर्कच एवढं मोठं आहे की पुढला उमेदवार दहा घरामध्ये जाण्या जाण्यापर्यंत आमचे दीडशे मित्रपरिवार जे आहे ते साडेचारशे घरात पोहोचतो. आणि कुठं बी अडचण आली तर मित्रपरिवार अहोरात्र सोबत असतो.
मग नगरपालिका कुठल्या परिस्थितीत लढवायचीच आहे का?
लढवायचीच आहे, माघार नाहीच.
निश्चय केलेला आहे. सगळं पूर्ण मित्रपरिवाराच्या पाठिंब्यावरच निवडणूक लढविणार आहे.
तर काय मुद्दे असणार आहेत आपल्या या निवडणुकीसाठी?
पहिल्यां इकडले दोन नंबर धंदे, इकडं व्यसनाधीन झालेले मुलं, याच्यापासून पहिल्यां प्रभाग ह्याच्यातून मुक्त करायचा आहे व्यसनाधीनमधून.
या ठिकाणी निवडणुकीला तर सामोरं जायचं आहे, पण इथला जो प्रभागामधील जी सर्वसामान्य जनता आहे त्यांचं काय मत आहे तुमच्याबद्दल?
त्यांच्याच पाठिंब्यावर मी उभा टाकायलो. म्हणजे मला उभा टाकण्याचं असं नाही, पण मित्रपरिवारानं इतक्या दिवस आम्ही निष्ठेनं काम करतात. समाज दहा टक्के राजकारण, नव्वद टक्के समाजकारणाने काम करतात. त्याच्यामुळं लोकांच्या पाठिंब्यामुळं मी उभा टाकतो आहे आणि लोकांची इच्छा आहे की मी इलेक्शन लढवावंच.
या निवडणुकीला यश मिळेल असं वाटतंय का?
शंभर टक्के मिळणार.
कशावरून असं वाटतंय?
का तर नेटवर्क एवढं मोठं असल्यामुळं आणि सगळे मित्रपरिवार असल्यामुळं नेटवर्क एवढं पुढे भले म्हणजे पैशावाले न असले तरी पैशापुढे मित्रपरिवार जेवढा मोठा आहे त्या पैशाची काही किंमत राहणार नाही त्याच्यापुढे. लोकांनी पैसा वाटला, किती खर्च केला, एक रुपया सगळे मित्रपरिवाराच्या जीवावर चालू आहे. सगळं कुटुंब म्हणून आम्ही काम करतात. टीम जी आमची टीम आहे, आम्ही कुटुंब म्हणून काम करतात सगळे.
काय रणनीती सुरू आहे? कारण अगदी निवडणुका ह्या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि प्रत्येकजण अगदी जोमानं कामाला लागलेला आहे. तर आपलं नेटवर्क सध्या सुरू आहे आणि आपलं कसं ग्राउंड लेवलला काम सुरू आहे?
आपण दहा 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 वीस घरी रोज संध्याकाळी सात ते नऊमध्ये आपण त्यांच्या घरी जाऊन स्वतः भेट घ्यायला मी उभा टाकणार आहे. ते म्हणले की तुम्ही सरळ उभा टाका, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी, मतदार
म्हणजे जनतेचा पूर्ण पाठिंबा आपल्यासोबत आहे.
सोबत आहे पाठिंबा. तुम्ही लढायची तयारी करा, तुम्ही आमच्याकडे डबल यायची गरजसुद्धा नाही मतदान मागायला, तुम्ही घरचे उमेदवार आहेत.
दत्ता लोखंडे यांच्यासोबत सर्वसामान्य जनता आहे आणि या ठिकाणी सर्वसामान्य जनता असल्यानंतर कशाचीही कुठलीही घाबरायची भीती बाळगायचं काम नाही, कारण सर्वसामान्य जनता काय करू शकते हे आपल्याला सांगायची गरज नाही. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.